श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 1 एप्रिल 2024, फाल्गुन कृष्ण सप्तमी. चंद्राचं भ्रमण धनु राशीच्या मूळ नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि भाग्यवृद्धी करणार आहे. प्रलंबित आर्थिक कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. जुनी येणी वसूल होणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या कामांसाठी आज तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. महत्त्वपूर्ण व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा, सल्लामसलत करणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक स्थिरता देणार आहे. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने देखील आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वपूर्ण जाईल. आज तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मान सन्मान प्राप्त होईल. नोकरीमध्ये प्रलंबित असलेल्या कामांसाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. बढती, बदली किंवा पगारवाढीशी संबंधित अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कर्क राशीच्या ज्येष्ठ मंडळींनी आज दिवस सावधपणे व्यतीत करावा. जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आपला सहभाग राहील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. धाडसी आणि धडाडीचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ संभवते. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कुटुंबाशी निगडीत समस्या सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. घरातील लहान मुलं, लहान भावंड यांच्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींना देखील अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. आज सावधपणे निर्णय घ्यावेत. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस हा प्रतिष्ठा देणार आहे. आज महत्त्वाचे निर्णय घेत असताना विशेष सावधानता बाळगणं गरजेचं आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये आर्थिक समस्या सोडवणारं ठरणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. गेल्या अनेक दिवसांपासून जे आर्थिक प्रश्न तुमचे प्रलंबित होते ते दूर करण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण गेल्या अनेक दिवसांपासून जी कामं तुमची प्रलंबित होती त्याचा पाठपुरावा करण्याचे संकेत देणार आहे. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज भाग्यवृद्धिकारक ग्रहमानाचा तुम्हाला लाभ होईल. आर्थिक, कौटुंबिक आणि सामाजिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक प्रश्न आज सावधपणे सोडवावेत. अनपेक्षितपणे एखादा मोठा खर्च उद्भवण्याची शक्यता आहे. कारखानदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. एखाद्या मशिनरीची दुरुस्ती आज निघण्याची शक्यता आहे. अनपेक्षितपणे खर्चाच्या प्रमाणात वाढ होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मान सन्मान देणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं आज तुमचा मानसिक ताणतणावही कमी झालेला असेल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल.